शुभ सकाळ. कसे आहेत सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर माझी दिवसाची सुरुवात झाली आहे. थोडा वेळ झाला आहे कॉलेजला गेलेत आणि त्यानंतर मी आता इथे मस्त दूध गरम करण्यासाठी ठेवते. तर आम्ही ना गाईचं दूध घेतो, तर मग मी साय जमा करते. घरीच त्याचं तूप देखील बनतं. थंडी एवढी आहे ना की मुलांना सकाळी अजिबात लवकर उठावंसं वाटत नाही. रोजही ते लेटच उठतात. दूध तापवायला ठेवून मी आली आहे आता हॉल आवरण्यासाठी. तर ह्या सोफ्यावरती ना विश्वम अजिबातच चादर ठेवतच नाही. दिवसातून किती वेळा तरी मला ही लावावीच लागते. तर सकाळी अगोदर मी ही चादर यावरती लावून घेतली आणि त्यानंतर आमची जी ही ओपन बाल्कनी आहे हॉलची, तर त्याची विंडो ओपन केली. इकडनं ना मस्त सूर्यप्रकाश येतो सकाळचा आणि थंडी आहे तर ना अशी गार हवा देखील चालू आहे. आता तर सध्या सकाळी सकाळी खूपच गार वाटतं आणि सगळीकडेच ह्यावेळेस थंडी खूप जास्तच आहे. सकाळी सकाळी तर एकदम शांत वातावरण आहे आणि अशा शांत वातावरणामध्ये ना कामं पण एकदम पटापट होतात आणि मला असं शांत वातावरण खूप आवडतं. सध्या तरी माझं ना सकाळचं routine अशा प्रकारे चालू आहे. तर आता वातावरणामध्ये बदल झालाय, गारवा वाढलेला आहे, तर त्याच्यानुसार हळूहळू इथे माझ्याकडून बदल देखील होतील. जसजसे बदल होतील तसतसं मी तुम्हाला अपडेट करत राहील. जसा माझा हॉल आवरून होतो तशी मी kitchen मध्ये येते. दूध इथे मस्त तापून झालेलं असतं आणि मला सकाळी सकाळी ना कॉफी लागते. जर कॉफी घेतली नाही ना दिवसभर माझं डोकं दुखत राहतं. दिवसातून एक टाइम तरी मला ना पाहिजेच, म्हणजे अशी ती सवय झाली आहे. कॉफी घेताना ना रोज सकाळीच माझं म्हणजे रोज सकाळी माझं असं असतं की टॅबमध्ये मी माझे जुने व्हिडिओ, रील्स वगैरे बघत असते. म्हणजे अगोदर कसं शूट करायची मी, आता काय बदल केलेत, काय काय माझ्यामध्ये मी अपडेट केलं आहे, हे सगळं बघत असते. अजून मी माझ्यामध्ये काय बदल करू म्हणजे तुम्हाला आवडेल, मला देखील आवडेल. तर हे सगळं बघून ना मी त्या विचारांमध्ये असते. स्वतःमध्ये ना हे चांगले बदल घडवून आणण्यासाठी टाइम लागतो आपल्याला, पण मग तो बदल जो झालेला असतो ना तो कायमस्वरूपी राहतो. त्याच्यामुळे ना हे चांगले बदल सुद्धा आपल्यासाठी ना आवश्यक आहे कधी कधी. सकाळची एवढी कामं आवरून झाली की मी माझी आता इथे तयारी करून घेते. फ्रेश झाले, त्यानंतर ना माझं सकाळचं जे काही स्किन केअर routine आहे तर ते करून घेते. जास्त काही करत नाही मी, परंतु आता रोज मी मॉइश्चरायझर, सनस्क्रीन वगैरे तर लावतेच. आणि आता एक बदल होईल तो म्हणजे ते बॉडी लोशन माझ्याकडून यूज केलं जाणार, कारण ना थंडी एवढी आहे तर स्किन खूप ड्राय होते, त्यामुळे बॉडी लोशन देखील मी यूज करते. आणि ना इथे विश्वम उठला आहे आता जस्ट झोपेतून, तर ना मध्ये मध्ये तो माझ्याशी बोलतोय, तर मग मी त्याच्याशी पण बोलते. आता इथून त्याचं सगळं बघावं लागतं.
माझं सगळं आवरून झालं आणि त्यानंतर मी आली आहे आता देवपूजा करण्यासाठी. जसजसा मला वेळ भेटेल त्या वेळेनुसार मी इथे सगळं देवपूजा वगैरे करते. तर रोज ना एक काका येऊन आमच्याकडे हे हार देऊन जातात. तर कधी मस्त मोगऱ्याच्या फुलांचा हार असतो, तर कधी झेंडूच्या फुलांचा हार असतो. तर आज असा हा मस्त सफेद कलरच्या फुलांचा हार आहे. देवपूजा झाली ना की घरामध्ये सुद्धा असं प्रसन्न वातावरण वाटतं, आपल्याला सुद्धा असं शांत वाटतं मन. आपल्या मनामध्ये देवाबद्दल तो भाव, ती श्रद्धा असणं जास्त गरजेचं आहे. एखादी गोष्ट दिखाव्यासाठी करून, लोकांना दाखवण्यासाठी करून काही उपयोग नाहीये. मी तर खरंच जेव्हा मला वेळ भेटेल ना तेव्हाच मी हे करते. कधी मला स्कूलमध्ये जायचं असतं, कधी मार्केटमध्ये जायचं असतं किंवा अचानक कधी काही काम असतं, तर त्या सगळ्या वेळा बघून त्यानुसार मी करते. कधी कधी तर नुसतं दिवाबत्तीच करून होतं. तर तेच ना, म्हणजे आपल्या मनामध्ये श्रद्धा असावी असं मला वाटतं. तुम्ही इथे बघतच आहेत की ना समोरच्या बाल्कनीमधून मस्त असा सूर्यप्रकाश, सकाळचं कोवळं ऊन ना घरामध्ये येतं. आपल्यासाठी ना कामं ही खरंच कधीच न संपणारीच आहेत. एक झालं की दुसरं काम आपल्यासाठी ना असतंच. आता दिवाबत्ती वगैरे सगळं झालं आणि त्यानंतर मी आली आहे किचनमध्ये. आलू पराठा आज करायचा आहे. बरेच दिवस झाले आलू पराठा केलाच नाही आणि प्रणवीला, विश्वमला पण खूप आवडतो, म्हणून आज नाश्त्यासाठी आता आलू पराठाच करणार आहे. त्याच्यासाठी ना बटाटा मी इथे फक्त मधून एक कट करूनच कुकरमध्ये 2 शिट्टी काढून घेते. कुकरची शिट्टी येईपर्यंत मी इथे पीठ देखील भिजवून घेतलं आहे आणि त्यानंतर प्रणवी विश्वमसाठी चहा देखील केली आहे, कारण रोज दोघांना सवय आहे की नाश्ता करण्या अगोदर चहा बिस्किट खाण्याची. कपडे मी वॉशिंग मशीनला लावून घेतले होते अगोदरच, तर मग आता दोघांचं चहा बिस्किट खाऊन होईपर्यंत मी इथे कपडे देखील सुकायला टाकून घेत आहे, कारण सकाळी 12 वाजेपर्यंत ना इथे या बाल्कनीमध्ये ऊन असतं, तर मग कपडे ह्या वेळामध्ये मस्त सुकून निघतात. आता मी लागत आहे आलू पराठ्याच्या तयारीसाठी. तर इथे मी ना फक्त 2 शिट्टी घेऊनच बटाटा उकडला आहे. जास्त जर बटाटा उकडला गेला ना तर त्याला पाणी सुटतं, तो खूप नरम होतो आणि मग तो चपाती आपण जेव्हा पराठा लाटतो ना तर तो सुद्धा फुटतो. त्याच्यामुळे इथे आपल्याला हे असं 2 शिट्टी घेऊन घट्टच ठेवायचं आहे. स्मॅशरने पण तुम्ही इथे स्मॅश करू शकतात, परंतु मी हातानेच हा कुस्करून घेत आहे, कारण मला एकदम पण तो असा पातळ नसतो पाहिजे, थोडासा असा जाडसर छान वाटतो, त्याच्यामुळे मी असाच कुस्करून घेते. त्यानंतर इथे मी जास्त तिखट करणार नाहीये, तर फक्त एक मिरची, कोथिंबीर, जिरा आणि लसूण हे सगळं मिक्सरमधून फिरवून घेणार आहे.
तर ना प्रत्येकजण आता वेगवेगळ्या पद्धतीने आलू पराठा बनवत असेल. तुम्ही आज माझी पद्धत बघा आणि तुम्हाला कशी वाटली ते मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर इथे मी थोडंसं तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये ना राई टाकली आणि राई तडतडल्यानंतर इथे आता हा जो कांदा आहे आज मी चॉपरने बारीक केला आणि तुम्ही पण बघा किती छान बारीक झाला आहे. तर इथे आता कांदा छान फ्राय होऊ देणार आहे तेलामध्ये आणि त्यानंतर जे लसूण कोथिंबीरचं वाटण करून घेतलं आहे ना मिक्सरमधून, तर ते ॲड करणार आहे आणि ते पण तेलामध्ये छान आपल्याला परतवून घ्यायचं आहे. हे सगळं छान परतवून झालं आणि आता त्यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद घालणार आहे. नाश्त्यामध्ये आलू पराठा हेवी नको व्हायला, त्यामुळे मी इथे थोडा कमी प्रमाणामध्येच बनवत आहे. आणि त्यानंतर हा जो बटाटा उकडून घेतला आहे ना तो मी आता ह्या छान परतवलेल्या वाटणामध्ये टाकत आहे. बटाटा देखील मी अगदी 4 किंवा 5 घेतला असेल, छोटे छोटेच होते. आणि आता हे सगळं मी मिक्स करून गॅस बंद करणार आहे, कारण मी जास्त ते गरम होऊ देत नाही. कारण जास्त गरम झालं भाजी तर मग ते थंड होण्यासाठी खूप टाइम लागतो आणि सकाळी आता थंडीची एकतर एवढी भूक लागलेली असते ना, मुलं अजिबात थांबत नाही. म्हणून मी आता ते गॅसवरून काढून घेतले पातेलं आणि मग आता हे छान खाली घेऊन मिक्स करून घेते. आणि तुम्ही ना इथे विश्वम बघतच आहे की कसा मस्त त्याचा सुगंध घेतोय आणि वाव बोलतोय. त्याला असं सुगंध आलं ना की अजून जास्त भूक लागते. आता माझी पराठा बनवण्याची पद्धत तर अशी आहे, जसं की आता तुम्ही बघतच आहे, असं करून मी त्याच्यामध्ये ना भाजी भरून गोळा करून तो लाटून घेते. पण बऱ्याच जणांना मी असं पण बघितलं आहे की ते अगोदर एक चपाती लाटून घेतात, त्याच्यानंतर मग पूर्ण ते भाजी ठेवायचं आणि परत मग दुसरी चपाती लाटून ते साईडने बंद करून ना तो पराठा लाटून घ्यायचा थोडासा. पण मी तसं कधीच बनवून बघितलं नाहीये, असा मला जमतो बऱ्यापैकी, तर मी ना असंच बनवते नेहमी. आता ना हा पराठा लाटताना जिकडे अशी भाजी वरती येते ना, तर मी काय करते तिथे थोडंसं जास्त पीठ टाकून ते पसरवून घेते आणि मग तो पराठा उलटवून परत लाटून घेते. आणि लाटताना तो मस्त असा गोल गोल फिरला ना तर मला आवडतो, आणि जर नाही फिरला ना असं वाटतं की मग तो फुटेल, असा माझा तो समजच झालेला आहे. बरं चला, तुम्हाला कसा वाटतोय मी बनवलेला पराठा, आवडतोय का मला कॉमेंट करून सांगा आणि तुमची पण पद्धत अशीच आहे का ते देखील सांगा.
तर अशा पद्धतीने मी इथे मस्त गरम गरम आलू पराठे बनवून घेतले आहेत. अगोदर तर विश्वम आणि प्रणवीला मी देईल. प्रणवी तर स्वतःच्या हाताने खाऊन घेते, परंतु ना विश्वमचा मूड असेल तर तो खातो, नाही तर ना मग मला त्याला भरवावा लागतो. चला तर बघा असा बनला आहे हा मी बनवलेला आजचा पराठा. कसा वाटतोय? दोघे जण इथे मस्त हॉलमध्ये बसले आहेत. एक जण टीव्ही बघतोय, एक जण टॅब घेऊन बसलाय. प्रणवीचा नाश्ता करून झालाय आणि आता मी विश्वमला भरवत आहे आणि त्याला विचारलं कसा बनला, तर त्याला ना आवडला आणि तो नेहमी आवडीने खातो हा. आणि थंडीच्या दिवसांमध्ये तर जरा जास्तच भूक लागते आपल्याला पण मुलांना पण, त्यामुळे ना असं थोडंसं काहीतरी म्हटलं खूप दिवस झाले नाही बनवला, बनवूया. तर मग ह्या दोघांचं झाल्यानंतर मी बसली आहे नाश्ता करण्यासाठी. नाश्ता करताना विश्वम आणि प्रणवी दोघेही माझ्यासोबत बोलत होते. आता गप्पा मारत मारत मी नाश्ता केला. विश्वम होता बेडरूममध्ये आणि तिकडनं तो मला आवाज देत होता, मम्मा मम्मा. तर सध्या तरी माझं सकाळचं रूटीन अशा प्रकारे चालू आहे, जे मी तुमच्याशी शेअर केलं आहे. कामं तर नाही आपली न संपणारी आहेत. नाश्ता झाल्यानंतर सुद्धा ना किचनमध्ये भांडे अजूनही माझी वाट बघत आहेत. असो, तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईबही करा. भेटूया लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.